पाठीशी घालणार
मिळालाच पाहिजे. प्रतीक्षाला न्याय मिळालाच पाहिजे. प्रतीक्षाला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय न देणाऱ्या शासनाचा.
गळवेवाडी प्रकरणात आटपाडी पोलीस ठाणे निष्क्रिय. लोणारी समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले मुंडन आंदोलन. आटपाडी तालुक्यातील गळवेवाडी येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार होऊन तिचा निर्घृण खून करण्यात आला. या घटनेला एक महिना उलटले तरी आजही आटपाडी पोलीस स्टेशन व जिल्हा पोलीस मुख्यालय आरोपीला पकडण्यात अपयशी ठरल्याचे दिसते. म्हणून आज दिनांक सांगली जिल्ह्यातील लोणारी समाजाने मुंडन आंदोलन केले असून जर येत्या 8 दिवसात आरोपीला तत्काळ अटक करून त्यास फाशीची शिक्षा द्यावी आणि आरोपीला मदत करणाऱ्या सह आरोपी करून त्यावर गुन्हे दाखल करावे, तसेच सदर खटल्याचा तपास CBI व CID कडे द्यावा आणि पीडित कुटुंबियास शासनाकडून आर्थिक मदत व्हावी असे लोणारी समाजाकडून मागणी होत आहे.
पाठीमागचं निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयाचं पण येऊ द्या त्याच्यासमोर.
जरा मागे सरका.
गळवेवाडी तालुका आटपाडी येथे सोमवार दिनांक 8 जानेवारी 2018 रोजी एका अल्पवयीन मुलीला अपहरण करून तिच्यावर अन्याय अत्याचार करून तिचा खून करून एका पडक्या विहिरीत टाकले गेले. ही घटना होऊन आज 30 दिवस झाले तरी या ठिकाणी शासन प्रशासन यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि या ठिकाणी आमचा लोणार समाज असेल, सकल मानवतावादी समाज असेल, या सर्व संघटनांनी ज्या दिवशी या मुलीची मातेचा कार्यक्रम होता ती दिनांक म्हणजे 10 तारीख, या दिवशी शासनाला पोलीस प्रशासनाला एक निवेदन दिलं. त्यानंतर 16 जानेवारी या दिवशी उपोषण केलं. त्यानंतर गुरुवार 18 जानेवारी या दिवशी या ठिकाणी मोठं आंदोलन करून काळ्या फिती बांधून शासनाचा निषेध केला, तरीही शासनाला जाण आली नाही. त्यानंतर सोमवार दिनांक 29 जानेवारी 2018 रोजी आटपाडीसह महाराष्ट्रातील तमामी लोणारी समाज बांधव व त्याचबरोबर आटपाडीतील सर्व संघटना, मानवादी संघटना या सर्व लोकांनी या ठिकाणी आटपाडीत तब्बल 10,000 लोकांचा ऐतिहासिक मोर्चा आटपाडी या ठिकाणी काढला तरी अजून शासनाला व प्रशासनाला जाग आली नाही. शासन प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे. कारण का तर महाराष्ट्रात लोणारी समाज हा अल्प समाज आहे. इतर समाजाप्रमाणे हा लोणारी समाज महाराष्ट्रात थोड्या प्रमाणात आहे. त्याप्रमाणे इतका अत्याचार अन्याय होऊन आज 31 दिवस होऊन गेलं तरी शासनाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कायदेशीर कारवाई नाही. आरोपीला पकडण्यात त्यांना अपयश आलेलं आहे. या ठिकाणी शासन पोलीस प्रशासन प्रत्येक वेळी या ठिकाणी आश्वासन देत आहे आणि या ठिकाणी या घटनेची टाळाटाळ करत आहे.
आज काय केलं?
या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातून भरपूर लोणार समाज या ठिकाणी आहे, सांगली या ठिकाणी आलेला आहे. आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करणार आहे आणि शासनाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी मुंडन आंदोलन करणार आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही समाजानं न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारचं आंदोलन केलेलं नाही आणि हे आंदोलन म्हणजे या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं धोरण आहे. जर शासनाने येत्या 5 दिवसात आरोपीला पकडून शिक्षा नाही केली, त्या मुलींच्या घरच्याला आर्थिक मदत नाही केली, हा खटला जलदगती न्यायालयात नाही चालवला तर संपूर्ण महाराष्ट्र बंद करीन. लोणारी समाज मीठ करतो मीठ, आणि हे मीठ तयार केल्यानंतर सर्वसामान्यांच्या लोकांच्या जीवनात चव निर्माण होती. पण ह्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनात जर मीठ नाही मिळालं तर त्यांचं जीवन बेचव होईल. अशा प्रकारचं आम्ही एक गोष्ट करत आहे या ठिकाणी, अशा प्रकारचं आम्ही नियोजन करत आहे. त्याचप्रमाणे लोणारी समाज सर्वसामान्य लोकांना जीवनात ऊब निर्माण करतो, निर्माणासाठी कोसा निर्माण करतो. परंतु जर आज या ठिकाणी शासनानं प्रशासनानं सर्व लोकांनी जर आमची दखल नाही घेतली तर हेच कोसा एक वेगळ्या प्रकारचा वनवा पेटवल आणि संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही एक मोठ्या प्रमाणावर मोर्चे करू, आंदोलन करू आणि या ठिकाणी आम्ही येत्या काही दिवसात आंदोलनाचा इशारा करत आहे. मी दैवत कायल सर, लोणारी युवा प्रतिष्ठान अध्यक्ष, माणदेश.